पासून पाऊस चालू होता. ती नवीन भूमी नव्हती की पाऊस पडला आणि ते लगेच जमीन ती ही झाली. सहा महिन्यापासून कंटिन्यू पाऊस चालला, मे पासून, पाच मे पासून. आणि ती शेताची जमीन अशी व्यवस्थित जमीन पण नव्हती, निव्वळ शेताची काळी माती होती. पाणी कुठे गेलं, कुठे आटलं, हे सगळी भगवंताची लीला असते, त्याला गरज असते. आता आमचा हा जो कार्यक्रम आहे ना, प्रत्येक ठिकाणी रोखण्याचा प्रयत्न केला जातो, इतका रोखण्याचा प्रयत्न केला जातो, त्याला लिमिटच नाही की तिकडे जायचंच नाही आणि तिकडे आपला कार्यक्रम नाही येतो. बरं, ही भगवती कोणाच्या एकट्या बापाची आहे का? मला सांगा, आदिशक्ती कोणाच्या बापाची आहे? ही प्रणाली कोणाच्या एकट्याच्या बापाची आहे का? हा द्वेष का? हा द्वेष असणं संतांना हा द्वेष शोभनीय आहे का? बरं, हा द्वेष आहे तर आहे, एवढा पराकोटीचा द्वेष. आमच्या नावाने यज्ञ चालले चोवीस तास, जोपर्यंत हा ग्रुप नष्ट होत नाही तोपर्यंत यज्ञ बंदच होणार नाहीत. बरं, आई भगवती प्रसन्न होईल का? अनेक देवी देवता वाईट तंत्रमंत्राने बांधल्या जातात. बरं, ही शक्ती अशी बांधली जाईल का? बरं, तुमच्या काही पुण्याईच्या बळाने थोडीफार बांधली जाईल, नंतर ती सुटल्यानंतर तुमचाच फाटा पडेल ना. वैश्विक संकल्पासाठी जेव्हा एखाद्या परिवार प्रयत्न करतोय, आता आम्ही एकटेच आहे, माझ्या पाठीशी कोणीच नाही, बरं फक्त स्वामी आहेत. मला घरातून बाहेरून सगळं करायला विरोधच विरोध आहे. बरं, हे सगळं करत असताना माझ्या काय अशा बापाची काही अशी कमाई नाहीये की अफाट पैसा आहे, कुठे चटकन कार्यक्रम घ्या, काहीच नाही. आमच्याकडे एक रुपया नसताना रोजचे कार्यक्रम आहे, रोजचे, आणि रोजचे प्रचंड अनुभव आहेत. एवढे कळत नाही का स्वामी इकडे आले असं? बरं, हे प्रमाण द्यायला काही गरज आहे का? प्रत्येक कार्यक्रमात अद्भुत लीला होतात. अनेक कार्यक्रमात स्वामींनी साक्षात दर्शन दिलेत अनेक देव देवांच्या स्वरूपात. आणि ह्या सगळ्या यज्ञामधून आता तुम्ही भरभरून अनुभव घेऊन जाणार आहे. इथून असे अनुभव तुम्ही घेऊन जाणार ना, तुमचे सगळ्या प्रकारचे प्रश्न सुटणार, तुमचा भाव जर उत्तम असेल तर. इथून आम्ही अनेक सेवेकऱ्यांची विवाहाच्या समस्या सोडणार आहेत, आर्थिक समस्या सोडणार आहेत, व्यवसायाच्या सोडणार आहेत, शैक्षणिक सोडणार आहेत, आरोग्याच्या सोडणार आहेत आणि वाईट शक्त्यांच्या बाधा तात्काळ निवारण करणार आहे. इथं आलेल्या प्रत्येक सेवेकऱ्याच्या घरी गेल्यावर तुम्हाला अद्भुत आनंद मिळेल. असं मिळेल ना की तुम्हाला वाईट शक्तींपासून तात्काळ निवारण मिळेल. नुसतं तुम्हाला इथं मी बोलवत नाही, भरभरून देतो. आमच्याकडे अन्नपूर्णा आहे, भोजन पण एकदम जबरदस्त मिळतं, ज्ञान पण असं मिळतं कधी ऐकलं नाही असं मिळतं, ठीक आहे. आणि भक्ती अशी मिळते ती कधी कोणी सांगितली नाही अशी भक्ती करावी का? परत एकदा सांगतो, तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
पहिली गोष्ट गुरु या बघा, आता कालच्या मीटिंग मी आता आमची मार्गदर्शक मीटिंग होती काल, ताईंनी जबरदस्त सांगितलं सगुण निर्गुणचा अर्थ. बघा, या बुद्धीला चालना देण्यासाठी हा मार्गदर्शन मीटिंग असते आमची. अद्भुत ज्ञान मिळतं. जो चिंतन करणार आहे ना तो भरपूर घेऊन जाईल. कोणीतरी विचारलं सगुण रूप कसं असतं, निर्गुण रूप कसं असतं, निर्गुण रूप कसं असतं भगवंताचं आणि सगुण कसं असतं. बरं, आमच्या ह्या पादुका आहेत ना गाणगापूरच्या, पिठापूर, गिरनारच्या आणि पिठापूरच्या, या सगुण रूपातल्या आहेत. आता आमच्याच पादुका आहेत. प्रत्येक घरांमध्ये एवढ्या लीला करतात ना. आता पादुका कोणाकडे आहेत त्या? गिरनारच्या पादुका कोणाकडे आहेत? ऍडमिन सांगा ना जरा. छाया राणे ताईकडे मुंबईला. बरं, पिठापूरच्या कोणाकडे आहेत? मायाताई नारायणगावला आहेत. तर ह्या सात सात दिवसाच्या पादुका आम्ही पाठवतो विनामूल्य, असं काही धंदे नाहीत. या पादुकांचे अकरा हजार द्या आणि पाच हजार द्या, ही नालायकी आमच्याकडे नाही. त्यातच महाराजांचं सगळं म्हणजे त्या तीर्थाचं सगळी वाट लागून जाते. जर व्यवसाय असेल तर कुठल्याही पद्धतीचा स्वामींचा दत्तप्रभूंचा व्यवसाय करू नये. बघा, माझ्याकडे एक रुपये, खरं सांगतो, आमच्याकडे अजिबात पैसा नाही. कार्यक्रम कुठून होतात माहित नाही, कसे होतात. मी एक एक भगिनीला सांगतो, पुरुषांना सांगतो, तुमचा भाव काय म्हणतो, दादा इथं खूप विरोध करणारे लोक आहेत, त्रास देणारे लोक आहेत, आमचं कसं ऐकाल. पहिले जसा आत्मविश्वास कमी असतो, त्याला म्हटलं बा तुझा भाव काय म्हणतो, उत्तम आहे का? काम काही बाहेरचे लोक करणार नाहीत, महाराज येऊन करतील, अनेक रूप धरून करतील. तुझी भक्ती काय, तुझी भक्ती ना तर चल पुढे दोन पावलं चाल, सगळं नियोजन स्वामींनी करून ठेवलेलं असेल. त्या ग्रामदेवता आहेत ना तुझ्या, त्यांना आम्ही आदेश देतो डायरेक्ट, दत्तगुरूंचं काम आहे, याला मदत करा. ते ग्रामदेवतांना मान सन्मान केल्याने लगेच फटाफट कार्यक्रम उचलले जातात. आणि अद्भुत, आणि काही वाईट नराधम प्रवृत्ती आहेत ते कार्य रोखण्याचा प्रयत्न करतात, नराधम प्रवृत्ती आहेत आणि त्यांना आता आम्ही दंड द्यायचं काम केलंय. परवा मांजरीला कार्यक्रम होता पुण्यामध्ये, तिथं मांजरीच्या गृहामध्ये जाऊन म्हणजे गर्भगृहात जाऊन आई भगवतीच्या जबरदस्त बोललो मी, आणि आई पण आईचे पण डोळे लाल झाले डायरेक्ट. आता थांबायचं नाही, तू दंड दे, दंड दे, दंड दे, या नराधमांना दंड दे, जे या कार्याला तुझ्याच कार्याला रोखतात त्यांना दंड दे. कशाला थांबवायचं आणि कसं यांचं कौतुक करून घ्यायचं? या कार्याला रोखण्याचं सामर्थ्य ब्रह्मदेवाचं पण आधीच सांगतो, इंद्राचा विशेष नाहीये. या कार्याला स्वयं नवदुर्गा दत्तांसहित शिव पार्वती सहित सर्व प्रकारच्या देवता कार्याला उतरलेल्या आहेत. आता आदेश काय तो माहिती का? अविनाश बडगुजर, हे तुझं एकट्याचं कार्य राहिलं नाही आता. दत्तात्रय प्रभू म्हणतात हे कार्य आता आमचं झालंय. नवदुर्गा म्हणतात हे आता आमचं झालेलं कार्य आहे, आता आम्ही एकेकाला पाहतो, तू फक्त पुढे हो आणि ह्या भैरवचंड्या प्रत्येक खेड्यांमध्ये ग्रामांमध्ये कर. धर्म संस्थापनासाठी हे कार्य आपल्याला पुढे करायचंय. हे कार्य रोखण्याचं जो कोणी षडयंत्र करेल त्याला तात्काळ दंड दिला जाईल आणि तो दंड असा असेल तो अजिबात, देवाची काठी कशी असते माहिती आहे ना, माहिती कशी असते? तिचा आवाज येतो का? पण वेदना किती असतात? मग मला सांगा, हे स्वामी महाराज यांच्याकडे कुठलं अस्त्र आहे का? बरं त्यांच्यावरती पहा, नरसिंह स्वामींकडे आहे का कुठलं अस्त्र बिस्त्र? नाही ना. बरं त्यांच्यावरती पहा, श्रीपाद प्रभूंकडे आहे का काही? बरं त्यांच्यावरती पहा, दत्तप्रभूंकडे दिसतं काही? अरे देवा, आहे ना, त्रिशूल आहे ना, आहे ना. मग आता त्रिशूल तो भगवतीचा आणि दत्त महाराजांचा त्रिशूल साधा आहे का? मग आता ह्या तीन देवता करुणामय आहेत, पण दत्त महाराज शासन देणारा दैवत आहे, दत्तात्रय प्रभू. बरं आता आमच्या फोटोमध्ये काय आहे अजून मी पाहिलं नाही. बरं गिरनार दिसतो का इथं? शिखर आहे ना, हे विश्वातलं उत्तम शिखर आहे. या कलियुगाचा अंत कधी होणार आहे माहिती का? दत्त पुराणात म्हटलेलं आहे, जेव्हा या शिखरावरती पाणी जाईल, शिखराला दत्तप्रभूंच्या ज्या बारा हजार वर्ष झालेल्या तपाच्या ज्या पादुका आहेत, गिरनार पर्वत काय माहिती का? सर्वात उंच आहे, कैलासानंतर नंबर दोनचा पर्वत असेल तर गिरनार. तिथं अनेक देवी देवतांचे स्थान आहेत आणि त्या शिखरावरती बारा हजार वर्ष दत्तात्रय प्रभूने तप केले. त्या शिखराच्या वर समोर दिसतं ना शिखर, कुठे येतं नाही का? आहे ना, सगळ्यात वरती पहा शिखर, तिथपर्यंत पाणी आलं म्हणजे विषय सगळ्यांचा संपतो. हो, कोण वाचणार आहे? तेव्हा या कलियुगाचा अंत आहे. या कलियुगाचे पूर्ण चालक मालक पालक स्वयं दत्तात्रय महाराज आणि त्यांचे अवतार आहेत. जो जो कोणी दत्तप्रभू, श्रीपाद प्रभू, नृसिंह स्वामी महाराज आणि श्री स्वामी महाराजांची सेवा करेल, या प्रणालीची सेवा करेल, त्या जीवांचा योगक्षेम त्यांना मोक्षापर्यंत घेऊन जाण्याचं काम हा परिवार करतो. हा दत्त गुरुप्रणीत असा हा मार्ग आहे. आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. बघा, पहिल्यांदा एक प्रथम गोष्ट सांगतो महत्वाची, इथून तीन गोष्टी घेऊन जायच्या आहेत. काय? मानवाचा आहार काय असतो? शुद्ध आहार, शाकाहार. आहार माहिती आहे ना दादा? आपला आहार शाकाहारच आहे ना? नाही, मांसाहार. व्हेरी गुड, उत्तम. बर बर बर, हो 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 हो. त्या राक्षसाला भोग देण्यासाठी हा नैवेद्य असतो. मांसाहार हा मानवाचा आहार आणि दानवाचा आहार आहे. शुद्ध माणसाचा आहार, शुद्ध मानवाचा आहार म्हणजे मानवाचा आहार शुद्ध आहार शाकाहार आहे आणि मांसाहार कोणाचा आहे? दानवाचा आहे. मग आपण दानव प्रसन्न करायचे का आई भगवती प्रसन्न करायचं आपण ठरवायचं. आता हे विषय फार किचकट आहेत आणि हे विषय सनातन संस्कृतीने छेडले पाहिजेत. काय? आपला आहार शुद्ध आहार शाकाहार. जर आहार शाकाहार असेल तरच अध्यात्म करू शकतो, अदरवाईज नो नो नो. कुठली एकही माळ आपण देवाची जप करू शकत नाही.
मांसाहार खाणाऱ्यांना मी सांगतो, आकाशा एवढा कागद, समुद्रा एवढी शाई जरी लिहायला सुरुवात केली, इतके भयंकर वेदना होतात ना, ते कोणी कल्पना करू शकत नाही. गुरु केलाच नाही, ज्ञानच नाही, अर्थच नाही त्या गोष्टीला. काय बोलणार? आई भगवतीला आपण कसला नैवेद्य दिला होता? पुरणाचा. ही सात्विक देवी, तिला पुरणाचाच नैवेद्य लागतो, कुठलाही बळी वगैरे या गोष्टी म्हणजे आईकडे जे का राक्षस आहेत. बरं मला सांगा, तुम्ही शिवाच्या मंदिरात कधी गेलात? आई भगवतीच्या मंदिरात कधी गेलात का? बरं तुम्ही ज्यावेळेस प्रवेशद्वाराला नमस्कार करतात, खाली गोल गोल काहीतरी असतं, माहिती का? कोण असतो तो? बरं त्र्यंबकला जा, आ कासव नाही, बरं कासव नाही, राक्षस असतो तो खाली असतो ना, तो खाली राक्षस असतो. तुम्ही कुठल्याही ज्योतिर्लिंगाला जा, मुख मुख्य प्रवेश मुख्य प्रवेशद्वार असतो ना, तिथं राक्षस असतो, ठीक आहे. आणि त्या राक्षसाला, बरं कालिका मातेजवळ जे आहेत ना मुंड्या आहेत ना, बरं आपण दुर्गा सप्तशती पाठ केला, तिने आठव्या अध्यायात असं रक्त चाटलं. कशामुळे चाटलं ते? रक्तबीज वध केला ना, कशामुळे? त्या रक्तातून अनेक राक्षस निर्माण होत होते ना, आणि त्या ते संपवण्यासाठी तिने रक्त पिलं. बघा दुर्गेचे अनेक रूप आहेत आणि संहार शत्रू स्तंभन करण्यासाठी बगलामुखीची साधना करतात. करुणामय शक्ती पण आहेत, सगळ्या प्रकारच्या शक्ती आहेत. आणि तुम्हाला परत एकदा सांगतो, जर सात्विक आणि माया आदिशक्तीला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर सात्विक आहार हा शुद्ध आहार शाकाहार असला पाहिजे. आणि ज्यांचे मांसाहार असतात ते त्या देवीजवळ जे राक्षस असतात त्या राक्षसांचा भोग असतो आणि ते राक्षसाला प्रसन्न करण्यासाठी असतात. मानवाचा, परत एकदा सांगतो, मानवाचा आहार शुद्ध आहार शाकाहार आहे, त्याला कुठल्याही पद्धतीचा मांसाहार चालत नाही. तर अना अनादी काळापासून काही चुकीच्या परंपरा आहेत आणि त्यातून या परंपरा वाढीला जातात. चांगल्या परंपराला विचिंतन लागतं, गुरु लागतात आणि गुरूंच्या कृपेशिवाय हे सगळं हे ज्ञान आपल्याला कळत नाही. सनातन संस्कृतीमध्ये जो हिंदू म्हणून जन्माला आला, पहिला नियम काय? शुद्ध आहार शाकाहार असतो. बरं आपण काय मुस्लिम आहात का? मुस्लिमाच्या धर्मात सुद्धा शैतान घुसलाय, हलाल नावाचे नाही. अल्लाह पवित्र आहे, पाक आहे, त्याच्यापर्यंत पोहोचण्याचं साधन शुद्ध आहार शाकाहार आहे. जे काही मांसाहार करतात ते शैतानाचे झालेत सगळे, त्यांच्याकडनं आपण चांगली अपेक्षा करू शकतच नाही. बघा जसं इनपुट तसं आउटपुट. मी साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. तुळशी, तुळशी माहिती ना?
मी अनेक वेळी उदाहरण देतो. ही तुळशी काय गुण औषधी आहे, गुणधर्म तुळशीचे सात्विक आहेत आणि ती वनौषधी आहे. ती प्रत्येक आयुर्वेदिक औषधीमध्ये तिचं प्रमाण आहे, मिक्स केली जाते आणि तुळशीने अनेक प्रकारचे रोग मिटतात. आता हायब्रिड तुळशी आता काही कामाच्या नाहीत, ते खाऊन तुमची सर्दी जात नाही, काही जात नाही. जी मूळची कृष्ण तुळशी असते ना, ती जर खाल्ली ना तात्काळ सगळ्या गोष्टी होते, रामबाण औषध आहे. बरं, त्या तुळशीला जर अकरा दिवस घाणेरडं पाणी घातलं, समजा माश्याचं मटण मच्छीचं जर पाणी जर घातलं आपण, अकराव्या दिवशी तुळशीचं पान खाऊन पहा, तिला आपण काय म्हणतो? अर्ध चैतन्य. काय म्हणतो? अर्ध चैतन्य. तर त्या तुळशीला अकराव्या दिवशी ते पान जर खाल्लं ना, संपूर्ण तिचं गुणधर्म नष्ट होऊन त्याच्यामध्ये वाईट म्हणजे घाणेरड्या पाण्याचा वास येतो लगेच तिला. आमच्या मुंबईकडे आहे त्या घाणेरड्या पाण्याचे अं, त्या भा पालेभाज्या केल्या जातात, ती धुतली ना लगेच घाण पाणी त्यातनं निघतं आणि त्याची चव सुद्धा खराब लागते. जर तुळशीचे गुणधर्म नष्ट होऊन जर घाणेरड्या पाण्याच्या वासाने जर तुळशीचा वास येतो आणि नंतर तिचे गुणधर्म नष्ट होतात, ती अर्ध चैतन्य आहे. जर मानवाने असं वाईट भोजन खाल्लं तर त्याची मनाचे विकार कुठे कुठे कसे कसे जातील. तर हे सगळं खूप वाईट आहे आणि या सगळ्या गोष्टींना विज्ञान सुद्धा म्हणतं की शुद्ध आहार शाकाहार हा मानवाचा आहार आहे आणि मांसाहार करू नये, मान मांसाहाराने अनेक प्रकारचे तोटे होतात. तर हा विषय जरा गंभीर आहे आणि हिंदू जर स्वतःला म्हणून घेत असाल तर आपला आहार शुद्ध आहार शाकाहार आहे. हिंदू नसाल तर मग विषय वेगळा आहे. आपल्या सगळ्यांनी फक्त प्रथम आहाराला खूप गरजेचं आहे, कारण भगवान श्रीकृष्णाने देखील जिथं शुद्ध आहार शाकाहार आहे तिथंच भोजन केलं, भक्त आहे तिथंच भोजन केलं. कौरवांनी आमंत्रित केलं दुर्योधनाने श्रीकृष्णाला, तर दुष्टाच्या घरचं अन्न खाऊ नये, पण आमंत्रित केले म्हणून गेलेत. आणि विदुराच्या घरी, विदुर हा धर्म होता, विदुराच्या पत्नी त्यांना बोलवलं, कृष्ण आला आणि ती तिचं हिस्ट्रीच वेगळी आहे. तिने केळीचं साल खाऊ घातलं, ती इतकी वेडी होती कृष्णाची, कृष्णाला खाली बसवलं आणि ती वर बसली, तिला भानच नव्हतं कृष्ण आला आणि मस्त केळी केळ केळ काढली, साल कृष्णाला दिली आणि एखाद्या डस्टबिन मध्ये ती केळ टाकलं. तिला भानच नव्हतं, ती इतकी वेडी होती कृष्णाची. आणि आनंदाने कृष्णाने ती केळीचं साल खाल्लं, मक्याचे दाणे खाल्लेत. विदुराला विदुराला कळलं, रे तू मूर्ख आहे का, भगवंताला खाली बसवलं आणि तू वर बसली आणि केळीचं साल त्याला खाऊ घालते आणि केळी आतली फेकून दिली. त्यावेळेस ती भानावरती आली, भगवंताचा परत मान सन्मान झाला आणि त्याला मक्याचे ते त्यावेळेस काही असं नियोजन नव्हतं की भगवंत डायरेक्ट आले तिच्याकडे, मग आता जे काय असेल ते देऊन टाकलं. आनंदाने भगवंताने खाल्लं. दुर्योधन आला, बोलते चला भगवंत मी तुमच्याकडे तुमच्याकडे तुम्हाला घ्यायला आलो. मग कृष्ण म्हणले, ढेकर द्यायला लागले, बापरे आता नाही जाणार मला तुझ्याकडचं, मला आता इथं भरपेट जेवण झालं. बोलतं काय मकाचे दाणे खाल्ले आणि केळीची सालं खाल्लेत, भरपेट खाल्लं गेलं.
दुष्टाचं घरचं अन्न देखील भगवंताने खाल्लं नाही. परायणाचे नियम फार असतात, ते पाळावे लागतात. ज्या घरी नॉनव्हेज होतं त्या घरचं एक थेंबी पाणी चालत नाही, पिऊस नाही, खाऊस नाही. आपला धर्म फार श्रेष्ठ. ह्या उच्च कोटीच्या देवता आहेत, यांना त हयात नॉनव्हेज चालत नाही. ज्यांच्या घरात स्वामी बसलेले आहेत ना, त्यांच्या घरात अन्नपूर्णा आणि लक्ष्मी, त्यांच्या किचनमध्ये अन्नपूर्णा असते. स्वामी ज्यांच्या घरात त्यांच्या सेवा साधना होतात, दत्त महाराज त्यांची दासी आहेत लक्ष्मी आणि अन्नपूर्णा, त्या घरामध्ये अन्नपूर्णा असते. आणि ज्यावेळेस त्या घरामध्ये चुकून मांसाहार होतो, या सगळ्या अन्नपूर्णा लक्ष्मी निघून जातात स्वामींसहित. का? आपल्याला चुकीचा आहार चालत नाही. पहिली गोष्ट इथून शिकून, आमच्याकडे बघा मुस्लिम लोकांनी आहार सोडलेत, आमच्याकडे मुस्लिम कुटुंबांनी आहार सोडलेले आहेत. कितीतरी कोकणी लोक आहेत की त्यांनी शुद्ध आहार स्वीकारलेला आहे. बुद्धिस्ट आहेत, माझ्याकडे शेकडो घर आहेत, सगळ्यांना रोज अनुभव सतत ऐकायला मिळतात, त्यांनी शुद्ध आहार शाकाहार स्वीकारला. आफ्रिकेमध्ये एक निग्रो आहे, एक कुटुंब, त्यांनी आता जवळजवळ पन्नास ते साठ कुटुंब गेले, हिंदू धर्मात ट्रान्सफर केले. सगळ्यांना माहिती आहे? ज्यांना माहिती आहे ना हात वरती करा. माहिती आहे ना? त्या ख्रिश्चनने, निग्रोने हिंदू धर्म स्वीकारला आणि स्वीकारण्याआधी मला विचारलं की तुमच्या हिंदू धर्माचे नियम काय? त्याला तीन नियम समजावून सांगितले. पहिला नियम, आम्ही मद्य मांस खात नाही. तो बोलते ठीक आहे, डन. दुसरी गोष्ट, आमच्या हिंदू सनातन संस्कृतीप्रमाणे आचार विचार असावेत. मग त्याने मला सांगितलं पोशाख असा तसा, ओके डन. तिसरं, आम्ही प्रत्येक भगिनीला मातेचा दर्जा देतो, ही संस्कृती आमची. त्याने म्हटलं डन. अहो तो तिकडचा निग्रो काळाकुट्ट माणूस, तो दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचतो, नवरात्रीमध्ये कन्या पूजन करतो, छोट्या छोट्या बालिका सगळ्या निग्रो त्या एका ठिकाणी बसवतो, त्यांना डोक्यावर केस नाही काय नाही, ते सगळे माहिती ना वेस्ट इंडिज लोक कसे असतात तसे. आणि कन्यापूजन करायला लागला, त्याचा आहार शुद्ध आहार शाकाहार आहे, सगळ्या प्रकारचं. त्या ठिकाणी मद्य पिल्याशिवाय होत नाही. संस्कृती ती, थंडी खूप असते, शरीराला गरम लागतं, पण त्या कुटुंबाने मद्य देखील सोडलं. का? हिंदू सनातन संस्कृती मोठी आहे, अनुभव आलेत आणि त्याला कुठेतरी माहिती पडलं. जर ते लोक सोडू शकतात तर आपण काय? आमच्याकडे कितीतरी मुस्लिम सेविकरी आहेत, आहेत ना? खोटं बोलतो का मी? हात वरती करा ज्यांना माहिती असेल त्यांना. आहेत ना मुस्लिम सेविकरी? कितीतरी आहेत, कार्यक्रमात असे बसलेले असतात बुरखे घालून. त्यांनी नॉनव्हेज सोडलं आणि त्यांच्या घरात जेव्हा काही कार्यक्रम होतात ना, ते म्हणतात आना है तो आओ, यही खाना मिलेगा, शुद्ध शाकाहार, नहीं तो भाग जाओ, हमारे यहाँ कुछ मिलने वाला नहीं, हम अविनाश दादा की सेवा करते.
तर बघा, जर योग्य मार्गदर्शन असेल तर हे सगळे परिवार, मी आधीच म्हणतो मानवाचा शुद्ध आहार शाकाहार. मग मानवमध्ये मला काय असं हिंदू सनातन संस्कृती काय सगळ्याच याच्यात धर्मात उत्तम असं एकच तत्वज्ञान आहे. मग मुस्लिमांचा असो, मग ज्याची शुद्ध आहार शाकाहार तो मानव, मग तो मुस्लिम मानवच. बरं, ख्रिश्चनमध्ये असेल किंवा कुठल्याही धर्माचा जर कोणी असेल त्याचा आहार शुद्ध आहार तो मानव. आणि अशा मानवांची संख्या वाढली पाहिजे. दुसरी गोष्ट, जसा आहार महत्वाचा तसा संघ महत्वाचा. बघा, अनेक साधू संतांनी खूप तप केलीत, खूप तप केलीत, एवढी तप केलीत, कोणी काय मागितलं, कोणी काय मागितलं, कोणी काय मागितलं. बरं, मला ते पूर्ण अभंगही माहित नाही. न लगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा, असंच काहीतरी आहे ना. भगवंता आम्हाला कुठलीच संपदा देऊ नको, काहीच देऊ नको, वैभव देऊ नको, मुक्ती नको देऊ, पण संत संग देई सदा. म्हणजे काय, जो संघ वारंवार परमेश्वराची आठवण करून देईल, जो संघ परमेश्वराकडे घेऊन जाईल, असाच संघ दे. बघा, एका संघाने तुम्ही कुठेतरी इथपर्यंत आलात, कोणीतरी बोलवलं आलात आणि शून्य मिनिटात आमच्याकडे अनेक लोकांनी नॉनव्हेज सोडलेत, संकल्प घेऊन सोडलेत. म्हणजे एका संघाने तुमचं शुद्ध असं समीकरण चालू होतं. म्हणून संघ खूप महत्वाचा. गुरु करण्यापेक्षा आधी या गोष्टी करणं गरजेचे आहेत, नाहीतर गुरूंना त्राही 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 पीडा होतात. उत्तम संघाने उत्तम ज्ञानप्राप्ती होते आणि उत्तम ज्ञानप्राप्तीनंतरच अध्यात्माला सुरुवात होते. तिसरी गोष्ट, कर्म उत्तम करावं. विश्वात आई वडील गुरु यांना घाबरावं ठीक आहे, पण सगळ्यात जास्त घाबरायचं असेल ना तर आपल्या कर्माला घाबरा. हे कर्म चालून आपल्याकडे येतं. कधीही चुकीचे कामं करू नका. चुकीचे कामं म्हणजे काय? द्वेष नको, निंदा नको, आपल्या हातून पर पर आत्म्याची पीडा आपल्याला लागायला नको. चुकीचे कुठलेही कर्म हे मान्य नाहीत. कुठेतरी विठ्ठल मात्रा पाळावी लागते. ज्याने विठ्ठल हाताशी घेतला त्याला विठ्ठल मात्रा ही पाळावी लागते. उत्तम कर्म करा, उत्तम पत्नी, उत्तम पती, उत्तम सून सासू, उत्तम म्हणा. उत्तम का बोलतोय मी? उत्तम म्हणजे सहनशील असणं असतं. काय? सहनशीलता असणं. उत्तम म्हणजे काय? दुसऱ्या स्वभावात आपण जिरवायचं आणि आपला उत्तम सहनशक्तीपणा दाखवायचा. नात्यांमध्ये आपण उत्तम राहावं. उत्तम मित्र मैत्रीण सारखं कृष्णाने उत्तम शत्रू घेतलेला आहे, त्या कृष्णासारखं उत्तम शत्रू यायचा. आम्ही सगळे कृष्णनीती शिकलोय बरं. आम्ही काय करतो माहितीये का? उत्तम कृष्णनीती शिकलोय आणि आमच्या पुढे जर का नाही अशी शकुनी नीती असेल ना, शकुनी नीतीवरती मात फक्त कृष्णनीती करू शकते बरं. छळ कपट सत्तेचा लोभ, हे सगळे शकुनीचे काम होते. त्या परत कृष्णनीती फार वेगळी होती आणि कृष्णनीतीमध्ये पाच पांडवांचा बालीवाका झाला नाही आणि शंभर करो मस्त सुंदर कार्यक्रम झाला, झाला की नाही, पद्धतशीर झाला कर्मकालासहित. तसं आपल्या सगळ्यांचं हे कर्म उत्तम असलं पाहिजे. भगवान कृष्णांनी गीतेमध्ये एक एक पार्ट एवढं सुंदर बोललेत ना, तो उत्तम मित्र होता, उत्तम पिता होता, उत्तम पती होता, उत्तम पुत्र होता, उत्तम मित्र होता, होता की नाही, शत्रू पण होता. सगळ्या प्रकारचं असं एकही पार्ट आहे त्याने चुकीचं काम केलं नाही. कृष्णाने कर्म करताना एकही चुकीचं काम केलं नाही, त्याला कलंक लागलेत मान्य आहे. तसं आपण आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा उत्तम काम करावं. उत्तम सून म्हणा, तुम्हाला बरोबर उत्तम सासूच मिळेल. थोडं सहनशील व्हा, आपल्या चुकीचे कामं कुठलेच करू नका, कारण कर्म हे घेरून आपल्याकडेच येतं आणि त्याचा त्रास आपल्याला होतो. वारंवार मी सांगतो, रामाने मारलेला बाण वालीला तो कृष्ण अवतारात त्याला स्वतःचा बाण झेलावा लागला. आणि कृष्णाचं मरण कशाने आलं माहिती का? एका आदिवासीने बाण मारला, त्यावेळेस वय त्याचं एकशे एकोणचाळीस वर्ष होतं. तो बाण त्याच्या उजव्या पायाला लागला, अंगठ्याला, आणि त्याला मरण येत होतं. त्यावेळेस सहज आदिवासी म्हटला, अरे भगवंता तू एवढा श्रेष्ठ, एवढे मोठे मोठे राक्षस मारले आणि या माझ्या किरकोळ आदिवासीच्या बाणाने तुला मरण येते. त्यावेळेस कृष्ण म्हटला की मला मारण्याची ताकद कोणाचीच नाही, हा बाण माझा आहे. तो बोलतो कसं काय? अरे तू गेल्या जन्माचा वाली होता, तुला मी चुकून बाण मारला, तू मेलास आणि तो बाण माझ्याकडे रिटर्न आलाय. लक्षात घ्या, ते रामकृष्णांना सुटलं नाही. म्हणून उत्तम कर्म करावं, ते सहज आपल्याकडे चालून. ब्रह्मांडात तुम्ही कुठे असाल ना, उत्तम कर्म तुमच्याकडे उत्तम फळ द्यायला येईल. चुकीचे कर्म हे दुसऱ्याला वाटले जात नाही, ते आपल्याकडेच येतात, ते बरोबर ते आपल्याला शोध घेतात आणि आपल्याच राशी कुंडलीमध्ये पडतात. म्हणून गुरु केल्यानंतर हे तीन गोष्टींना अतिशय महत्त्व द्यायचं, आहार, कर्म आणि संघ. हे जर तुमच्याकडे उत्तम असतील तर महाराजांची जाण्याची वाट सहज सोपी होते. एकनिष्ठता गुरूंवरती असली पाहिजे, आपल्या सेवा साधना पराकोटीच्या असल्या पाहिजेत. आणि ही परीक्षा आपला मार्ग भक्तीचा आहे, हा श्री गुरुदेव दत्त परिवार भक्तीचा आहे. आणि जर भगवंताला कोणीतरी विचारलं महाभारतामध्ये, अरे सगळ्यात श्रेष्ठ कोण, त्याने अनेक सांगितलं. नंतर तो बोलले सगळ्यात श्रेष्ठ मी, विष्णू विष्णू म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ मीच आहे. कृष्ण बोलला माझ्यापेक्षा पलीकडे कोणीच नाही, पण जर माझ्यापेक्षा जर श्रेष्ठ कोणी असेल तर माझा भक्त आहे, कारण माझ्या सगळ्या प्रकारच्या शक्ती या हे त्याच्या अधीन असतात. लक्षात घ्या. म्हणून भगवत भक्त जर कोणी असेल ना, त्याच्या नादी कोणीच लागू नये. मग आपलं मुळासकट उद्ध्वस्त होणं फिक्स आहे. जो दत्तगुरूंचा एकनिष्ठ, स्वामींचा एकनिष्ठ भक्त आहे, तो जिथं राहतो ना त्या भूमीला नमन करायचं. ती भूमी थोडीशी अशी लावून घ्यायची, तुमचे सगळे पटापट कामं होतील. काय वेगळ्या सेवा करायची गरज नाही. एकनिष्ठ भक्ताला घरातून बाहेरून कधीच त्रास द्यायचा नाही. ज्याची अगदी एकनिष्ठ, त्याला आयुष्यात काहीच नाही, लोभ कसला नाही, अशा भक्ताच्या घरी सगळ्या प्रकारच्या देवता पाणी भरतात.
विश्वातला सगळ्यात श्रेष्ठ जर कोण असेल, आता सांगतो, देवता नाही, कृष्ण पण नाही, कृष्णाचा भक्त, गुरूंचा उत्तम भक्त, त्या भूमीला स्वतः भारत माता, भूमिमाता वंदन करते. तिथले ग्रामदेवता त्या भूमीला वंदन करतात. विश्वास जर सर्वात श्रेष्ठ कोण असेल तर भगवंताचा खरा भक्त. आणि असा जर कोणी मिळाला तर अजिबात वादविवाद करायचा नाही, कौतुक करायचं नाही, जवळ जाऊन फक्त दंडवत घालायचं, नमन करायचं, तुमचे काम सहज होतील. तर त्यासाठी भक्ती तशी असली पाहिजे. चालेल. म्हणून आपण सगळ्यांनी एक निश्चित विचार करावा. काही वचन द्या, शुद्ध शाकाहार, आम्ही आजपासून मांसाहार सोडणार. दुसरी गोष्ट, उत्तम संघ करणार, जो संघ मला वारंवार मंदिराकडे घेऊन जाईल, स्वामींकडे घेऊन जाईल, स्वामींचं ज्ञान देईल. तिसरी गोष्ट, कर्म. कर्म करताना प्रत्येकाने घाबरायचं, कारण देवाधिकांना कर्म सुटलं नाहीये. गुरुपदावर जर चुकीचे काम केले तर रौरव नरक आहे, माहिती का? डायरेक्ट अजिबात चालत नाही कुठले चुकीचे काम केलेले. म्हणून काम करत असताना, कर्म करत असताना आपण आपल्या कर्माला घाबरावं. चुकीचं काम केलं तर लस चार चौघाच कबूल करावं, हा माझ्याकडनं चूक झाली बरं. ती चुकीचे काम लपवण्यासाठी मग आपण कोर्ट कचेरी करतो आणि आणखी दहा एवढं ओढून ओढून सांगतो ना, नाही मी नव्हतोच, मी केलंच नाही असं काही आहे का नाही? एखाद्याने मर्डर जर केलं ना, कोर्टात जर त्यांना केस कशी टाकतो माहिती ना, तो सगळे सीसीटीव्ही पुरावे सगळे बंद करून देऊ एखादा भ्रष्टाचारी असला तर. अहो ते कर्म लपणार नाही, ते ब्रह्मांडात पुढच्या जन्मी काय ह्या जन्मी तुम्हाला भोगावं लागणार आहे. असं चुकीचं केलेलं कर. बरं मला सांगा, काळा कलर त्याला तुम्ही गोरा म्हणणार का? अरे ते काळा कलर म्हणून काय प्रकाश निघतो बाहेर, होईल का असं? जर चुकीचं कर्म आहे त्याचं फळ हे चुकीचंच आहे. बरं पांढरा कलर प्रकाशमान थोडाफार दिसतो ना, चांगले कर्म हे नेहमी प्रकाशमय असतात. बरं आमचे उद्देश हे सगळे चांगले आहेत, उद्देश चांगले आहेत म्हणून आई भगवती सहित स्वामी महाराज इथे आहेत. उद्देश जर चुकीचे असते तर हे कार्य पुढे गेलं नसतं, इथं लोकांना अद्भुत अनुभव आले नसते. म्हणून कार्य करताना थोडंसं सहनशील बना, डोक्यावरती थोडा बर्फ ठेवायचा, जिभेवरती मध ठेवायचं आणि हत्तीच्या चालीप्रमाणे आपण काम करायचं. जेव्हा हत्तीची चाल कशी असते माहिती ना, कुत्ते भुके हजार, हत्ती चले बाजार. अशा पद्धतीने हे दत्तप्रभूंचं स्वामींचं कार्य करायचं. हे करत असताना मात्रा आणि या सगळ्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. अधिक.